नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे जमीन अधिग्रहण प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या वकिलांना चांगलंच धारेवर धरलं असून योजनांसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, मग मोबदला देण्यासाठी का नाही असा सवाल राज्य सरकारला विचारलाय. पुण्यातील जमीन अधिग्रहण प्रकरण शिंदे सरकारला अडचणीत आणणारं ठरू शकतं. याचिकाकर्ते टी एन गोदावर्मन यांच्या पूर्वजांनी एकोणीसशे पन्नास साली पुण्यात चोवीस एकर जमीन खरेदी केली. राज्य सरकारने ही जमीन घेतली, परंतु याचिकाकर्त्यांना मोबदला दिला नव्हता. त्या विरोधात याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. आमची जमीन घेतली परंतु आम्हाला कोणताही मोबदला दिलेला नाही असं याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात सांगितलं. बी आर गवई आणि के जी विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. योजना जाहीर करून सरकारला फुकटचे पैसे वाटायला पैसे आहेत, पण जमीन अधिग्रहण करून त्याचा मोबदला देण्यासाठी का नाहीत असा सवाल सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला विचारलाय. मुख्य सचिवांनी तातडीनं मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून यावर तोडगा काढावा, अन्यथा आम्हाला लाडकी बहीण योजनेबाबत विचार करावा लागेल असा इशारा सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिलाय. त्यामुळे लाडकी बहीण योजनेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.